मुलं म्हणत होती ते फायरवर्क्स बघायला जायचं.
हो, जाऊया ना.
एकदम ज्युसी आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मस्त संध्याकाळी मी आज video स्टार्ट करते. मागच्या आठवड्यामध्ये मला video पोस्ट करणं पॉसिबल झालं नाही, कारण की आमच्या सगळ्यांचीच तब्येत थोडी ठीक नव्हती आणि अजूनही सुद्धा मला तेवढी एनर्जी नाही आहे. पण आज मी डिसाईड केलं की काही झालं तरी आज थोडा का होईना video करायचा. आणि तसंही आज आहे 4th of July, तर इथे छान सेलिब्रेशन असतं, कारण की ह्यांचा हा इंडिपेंडन्स डे आहे. तर त्यामुळं मग भरपूर काय काय प्लॅनिंग आहे. मुलं खूप जास्त एक्सायटेड आहेत, तर तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी हळूहळू मी शेअर करतेच आहे. पण खूप जण कमेंट करतात आणि विचारतात की ताई video का येत नाही आहेत, पोस्ट का करत नाही आहेस, तर त्याचं तेच रिझन आहे. सगळ्यांना खूप जास्त सर्दी, खोकला, ताप ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. यावर्षी मी म्हणेन की व्हायरल जर असं जास्तच म्हणजे अगदी समर चालू झाला आहे तरीसुद्धा हे व्हायरल वगैरे सगळं चालूच आहे. I hope and wish की लवकर हे सगळं ठीक होईल. बाकी वेदर खूप छान आहे आणि आज सुट्टीच आहे, तर मुलं इथे खेळतायत ट्रॅम्पोलिनमध्ये. सियाना, हाय कर राजा.
Hi, and also I had a little fun and I also went to like a class where I can make like a clay animal.
हा, तुला दाखवायचं ते नंतर दाखवू आपण थोड्या वेळाने.
हो. Patware.
हा
Patware animal.
हा, दाखवू ना आपण थोड्या वेळाने, चालेल.
Hi.
आणि इथे शौर्य आणि बाग बघा एवढी सुंदर झाली आहे ना बाग. हे मिंट तर एवढं वाढलेलं आहे की काही विचारायलाच नको. आता माळ्याला सांगून मी हे सगळं कट करून घेणार आहे मिंट, आणि परत ते वाढतं लगेच एका आठवड्याभरात, भरपूर छान वाटतं. खूप छान आलेले आहेत गुलाब. आणि खूप जण मला विचारतात की तू गुलाबासाठी काय वापरतेस, एवढी छान फुलं येतात, तर ते पण मी आज तुमच्याबरोबर शेअर करेन याच व्हिडिओमध्ये, कारण की मला करायचंच आहे एनिवे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही करणार आहोत बार्बेक्यू. तर बार्बेक्यूचा सेटअप असा केलेला आहे. लास्ट टाइम तुम्हाला आठवत असेल, 1.5-2 वर्षापूर्वी I think मी बार्बेक्यूचा video पोस्ट केला होता. तर त्यावेळेस इथे असं एक टेबल होतं आणि त्या टेबलवरती आम्ही बार्बेक्यूचं हे ठेवायचो, म्हणजे ग्रिल ठेवायचो. पण आता ते टेबल खराब झालं आहे आणि ते ऑलरेडी काढून टाकलं आहे. आता बरेच दिवस झाले, पावसात वगैरे उन्हात वगैरे ते उभं होतं आणि ते वूडचं होतं, म्हणजे वुडन होतं, ते लाकूड खराब झालं, तर त्यामुळे मग ते काढून टाकलेलं आहे. आणि आता जो जुगाड केलेला आहे तो मी तुम्हाला दाखवते, ग्रिल कसं ठेवलेलं आहे वगैरे. पण चला थोडंसं आता मी किचनमध्ये बघते काय काय गोष्टी प्रिपेअर करायच्या आहेत बार्बेक्यूसाठी वगैरे, आणि त्याप्रमाणे तुमच्या सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करते. चेतन पण आतच आहेत, त्यांनासुद्धा बोलवते.
बरेच वेळा प्रश्न येतो की गुलाबाची फुलां म्हणजे झाडांना एवढे गुलाब येतात तर तू काय फर्टिलायझर वगैरे यूज करते? तर खरं तर मी काहीही फर्टिलायझर वगैरे फार यूज करत नाही. आपल्या घरगुतीच गोष्टी ज्या आहेत, ज्या आपल्याला इंटरनेटवरती वगैरे अगदी इझिली बघायला मिळतात, तर त्याच गोष्टी करते आणि त्या वर्क होतात. सो बेसिकली मी काय करते की हे आहे ओनियन पील म्हणजे कांद्याची सालं, तर इथे मी साईडला ही ठेवलेली आहेत आजच्या सकाळच्या स्वयंपाकामधनं जी काय उरतील ती. सो ही कांद्याची जी सालं आहेत ती बाटलीमध्ये 2 ते 3 दिवस मी अशी ठेवते आणि तुम्हाला दिसत असेल इथे आहेत खाली, आणि त्याचा जो सगळा कलर आहे तो या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आणि ह्या पाण्याने इतकी छान फुलं येतात आणि मी हे स्वतः ट्राय केलेलं आहे म्हणून सांगते. खूप म्हणजे झाड अगदी बहरून जातं. मोगऱ्याच्या झाडाला पण भरपूर फुलं येतात, भरपूर कळ्या येतात. आणि इव्हन आमच्या इथे हे स्टार जॅस्मिन म्हणून आहे, जॅस्मिनचं झाड, तर त्यालाही खूप फुलं येतात आणि गुलाबालाही खूप फुलं येतात. सो नक्की ज्यांना कुणाला हे ट्राय करायचं असेल तर तुम्ही ट्राय करू शकता, it works. <laughs> कारण की इंटरनेटवर काही गोष्टी अशा असतात ज्या नुसतं दाखवतात पण त्या वर्क होत नाहीत, पण हे मी स्वतः ट्राय केलेलं आहे आणि it works. मला हे पाणी आता घालून घेऊया.
I want to watch her do that.
तर ॲक्च्युली हे पाणी जे आहे ते तुम्ही गाळून घेऊ शकता आणि जर का 2 दिवसापेक्षा जास्त पाणी ठेवलं असेल तर ते डायल्यूट करायचं, म्हणजे अजून थोडं पाणी म्हणजे साधं आपलं नॉर्मल वॉटर त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि मग झाडांना घालायचं. पण मी काय करते की दर 2 दिवसाला चेंज करते पाणी आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या झाडांना घालते, त्यामुळे डायल्यूट करायचा काही एवढा प्रश्न येत नाही. सो पहिल्यांदा तर इथे मी या झाडाला घालून घेते. हे जे आहे ते अनंताचं झाड आहे.
पिंक प्लस ऑरेंज, सुरुवातीला येल्लो, सुरुवात येल्लोनी होते आणि नंतर पिंक होतो तो.
हो, हे बघा ना इथे दाखवतं.
हो, इथं जास्त कळतंय हे बघ.
पहिले येलो, येलो होतं, मग रेड, मग पिंक आणि मग असं चेंज होतात कलर त्याचे. खूप छान झाड आहे.
आणि केवढूस होतं आपण आणलं तेव्हा.
हो, खूप छोटं होतं.
माझा सेटअपमुळे जरासं तुला अडचण होती तिथे.
हो ना, तुमच्या सेटअप बद्दल पण सगळ्यांना सांगायचंय. मी तेच म्हणलं आधी आमच्याकडे छान असं टेबल होतं, पण ते टेबल सगळं पावसा पाण्यामध्ये खराब झालं.
तो आउटडोअर नव्हताच टेबल, इंडोर होता, पण आम्ही तो वापरत होतो आउटडोअर, पण पावसामुळे तो खराब झाला.
हा, तो इंडोर होता. हा, पण काही हरकत नाही, आजचा पण सेटअप एकदम छान झालेला आहे आणि ऑलरेडी सगळ्या गोष्टी मी मॅरिनेट वगैरे करून ठेवलेल्या आहेत, तर ते पण तुम्हाला दाखवते. Let's start barbecuing. <laughs> हो ना शौर्य?
आणि ह्यांचं काय ऑरेंज खाणं चालू आहे.
आणि आता दाखवते की ग्रिलची काय तयारी केलेली आहे ते. तर ग्रिलसाठी इथे स्क्युअर्स ठेवलेले आहेत, हा ट्रे वगैरे सेट करून ठेवलेला आहे आणि फ्रीजमध्ये मॅरिनेट करून ठेवलेला आहे, म्हणजे सकाळीच ठेवलं मॅरिनेट करून, जेणेकरून थोडं छान मुरेल मसाला वगैरे आणि टेस्ट एकदम छान येईल. तर इथे आहे हे चिकन, थोडंसं ना सगळं जास्त केलेलं आहे आम्ही, कारण की म्हणजे जरी फ्रीजमध्ये ठेवून परत उद्या वगैरे वापरलं, परवा वापरलं तरी चालून जातं. या सगळ्या गोष्टी जितकं तुम्ही मॅरिनेट करणार तितकं छान टेस्टी लागतं.
आणि इथे आहे पनीर आणि व्हेजिटेबल्स. तर आता हे सगळं बाहेर घेऊन जाऊया आपण वन बाय वन आणि तिथेच बसून मग स्क्युअर्सला लावूया ना, सोपं जाईल ते.
हो.
खूप जड आहे हे.
हो.
ते ट्रे वगैरे पण घेऊन येते आणि मग सेटअप पण दाखवायचं आहे. तर आता तुमच्याबरोबर शेअर करतो की आजचा आमचा कसा बार्बेक्यूचा सेटअप असणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल इकडे ही मस्त अम्ब्रेला लावलेली आहे, कारण की ऊन आत्ता म्हणजे सेटिंग सन आहे, तर ऊन एकदम तोंडावरती येतं आणि मग बसून इथे बसलं सोफ्यावर तर एकदमच जास्त ऊन लागतं, म्हणून ही अम्ब्रेला लावलेली आहे छान. आणि त्याच्यानंतर इथे आहे आपलं ग्रिल बार्बेक्यू करण्यासाठी, तर हे इथे ठेवलेलं आहे. ह्याच्यासाठी जे सिलेंडर लागतं ते इथे ठेवलेलं आहे खाली असं. आणि त्याच्यानंतर हे आता इथे बार्बेक्यूचं सगळं साहित्य ठेवलेलं आहे, ट्रे आणि सगळं मॅरिनेटेड गोष्टी. त्यानंतर इथे आहे फायर पीट. तर आत्ता हे जस्ट फायर पीट इथे ठेवलंय, पण नंतर आम्ही थोडंसं लांब सरकवू आणि मग लावू जेव्हा लावायचं तेव्हा. सो बेसिकली आधी काय व्हायचं की आम्ही इथे बसलेलो असायचो आणि सारखं तिकडच्या बाजूला जाऊन ते ग्रिलिंगचं बघावं लागायचं. आता चेतन इथेच ठेवलंय आणि इथे चेतन बसणार आहेत, ग्रिलिंग त्यांच्याकडे असतं. So that's the plan. आता बघूया कसं होतंय ते.
आणि खाली मी काय केलं, ही काच खराब होऊ नये म्हणून आपल्याकडे जी अल्युमिनियम शीट आहे ती ठेवली आहे प्रोटेक्शनसाठी.
येस,
पण बघूया, म्हणजे I think that will work.
तेच मला वाटतं फक्त ही काच तडकायला नको, नाहीतर कारण की गरमीनी होऊ शकतं.
हो, हीटनी. हो ना.
So let's see and hope for the best.
हो ना.
जरासं केअरफुलच राहायला पाहिजे, मुलांना थोडं लांबच बसवते. चेतन म्हणतात मीच लावतो स्क्युअर्स, त्यांना जसं पाहिजे तसं, कारण की त्याची पण काहीतरी सिस्टमॅटिक ते लावतात.
हो. 3 नॉनव्हेज आणि 3 व्हेज असं करावं म्हणतोय.
हां, पण मग भाज्या वगैरे मध्ये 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 लावतात ना तुम्ही?
नाही, ह्याच्यामध्ये नाही लावणार.
कशामध्ये? चिकनमध्ये नाही.
चिकनमध्ये नाही लावणार.
हां, आणि मॅरिनेशनमध्ये काय घातलं विचाराल तर मॅरिनेशनमध्ये फक्त सगळे मसाले घातलेले आहेत आणि दही बांधून ठेवलं होतं आणि बांधलेलं दही लावलं, कारण की साधं सिंपल दही लावलं तर मग ते निसटतं, कारण की पाणी खूप होतं त्याचं मग. आणि मग
आणि सगळा मसाला खाली पडतो आणि जळून जातो.
हां, ग्रिलमध्ये सगळं पडून जातं. आणि खूप जण हे सुद्धा म्हणतात की ग्रीक योगर्ट वापरू शकतो, इथे मिळतं, इझिली अवेलेबल असतं ग्रीक योगर्ट, पण आम्ही ते यूज केलं पण त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते, तर ती एवढी आम्हाला आवडत नाही, म्हणून मग आम्ही सिम्पलच दही जे आपण आणतो, म्हणजे आम्ही जे आणतो इंडियन स्टोअरमधनं, तर तेच दही आम्ही यूज करतो. तर चेतननी इथे नॉनव्हेज करून ठेवलं आहे आणि मी त्यांना म्हणलं की तुम्हीच करा सगळं, एकदाच तुम्ही हात घातले त्याच्यात, तर म्हणतात नाही तू कर. सो आता हे मी करते पनीरचं.
हे स्क्युअर्सचे जे हे असतात ना, हे खूप जास्त टोकेरी असतात, सो खूप केअरफुली करावं लागतं. कॅप्सिकम, पनीर आणि कांदा असं.
ओके.
आणि पायनॅपल असेल तर पायनॅपल खूप छान लागतं, पण आता नाही आहे नेमकं पायनॅपल.
अजून भरपूर घालू शकतो व्हेजमध्ये, पोटॅटो घालू शकतो. पण मग ते खूपच होतं, पण बटाटे लवकर शिजत नाहीत.
हो, बटाटे पण छान लागतात. आणि आपल्याकडं हो नाही, ते एकदा बॉईल करून घ्यायचे असतात.
हा, बॉईल करून घ्यावे लागतात.
पण आता आपण व्हेज नॉनव्हेज दोन्ही बनवतोय ना, सो मी काय तेवढं काय केलं नाही, फक्त कांदा आणि हे. सो असं केलंय मी. पण ॲक्च्युली कांदा जर असं जास्त लावायला पाहिजे, कारण की कांद्याचा जो हे असतो ना फ्लेवर, तो पूर्ण पनीरमध्ये जायला पाहिजे. सांगा ना ते पोटॅटोचं काय करायचं?
काही नाही, मी असाच एक video बघितलेला, ते म्हणलेले की असे स्क्युअर्सवर पोटॅटो लावायचे असे काप करून आणि मग ते ग्रिलवरतून असे फिरवायचे, म्हणजे ग्रिल नॉनस्टिक होते, तुम्हाला ऑइल किंवा बटर लावायची गरज नाही.
बटाट्याचे काप लावलेत.
तर बघू आता कितपत वर्क होतंय ते.
हां, ऑइल किंवा म्हणजे बटर वगैरे लावलं तरी ते पटकन जळूनच जातं ना.
जळूनच जातं आणि धूर होतो त्याचा.
मग हे बघूया ट्राय करून.
ट्राय करूया, थोडंसं टेम्परेचर वाढलं की मग फिरवू.
हे बंद करून ठेवते, थांबा.
हां.
शेजारच्यांचं घराचं काहीतरी क्लिनिंग चालू आहे वाटतं, आवाज येतो थोडा थोडा. आणि आपल्या बागेमध्ये पीचेस पण एवढे आलेले आहेत.
हो.
आता लवकरच मी पीच हार्वेस्टिंगचा पण video करेनच. We are very excited, कारण की दरवर्षी आम्ही त्या झाडाची एवढी काळजी घेतो वर्षभर, आणि मग नंतर जेव्हा शेवटी फ्रुट्स असे बघायला मिळतात तर किती छान वाटतं ना.
हो ना. या, खूप मजा येते एकदम. त्याला एक पान नव्हतं तेव्हापासून बघितले, त्याला पान आले, फुलं आले, मग पीच आले, खूप भारी वाटतं.
या म्हणजे असं पूर्ण त्याच्या सगळ्या स्टेजेस.
सायकल्स या.
हा, आणि व्हेजी गार्डनमध्ये पण भरपूर साऱ्या व्हेजिटेबल्स आल्यात, ते पण तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं आहे. आता बघू, या व्हिडिओमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी शेअर करणं पॉसिबल नाही आहे, तर हळूहळू करेन पण.
आणि यावेळेस एक सरप्राइझिंग प्लांट लावलेला आहे, ते पण सांगशील नेक्स्ट video मध्ये.
<laughs> हा, सांगते. ते म्हणजे आमचा एक्सपेरिमेंटच आहे, तर ते पण सांगेन.
DIY.
पण आज ॲक्च्युली मुलं म्हणत होती ते फायरवर्क्स बघायला जायचं.
हो, जाऊया ना, वेळ आहे अजून, ते 9 वाजता असतं. मग तोपर्यंत आपलं हे जेवण वगैरे होईल, जेवण करून जाऊया मग.
चालेल.
काहीच होत नाहीये का?
<laughs> जस्ट एकदा मूव्ह करायचंय ना.
हो, असं म्हणले ते मूव्ह करा म्हणून. का अजून तापायला पाहिजे?
फ्रुटी.
टुटी फ्रुटी.
फ्रुटी आहे हे. भारतामध्ये आम्ही खूप प्यायचो हे फ्रुटी. इंडियन स्टोअरमध्ये मध्यंतरी दिसलं होतं ते फ्रुटी, म्हणून घेऊन आलो, म्हणजे मी गेलेले तेव्हा. आणि आता ऍक्च्युली बघूया की हे हे होतंय का, म्हणजे चिकटतंय का. तर हे कमी चिकटलंय ना त्या मानाने.
कमी चिकटलंय त्या मानाने. हो,
चला ऑइल मारते थोडंसं. कुठे गेलं ते ऑइलचा डब्बा? तर हा ऑइल स्प्रे आहे. खूप जण विचारतात की हा कसला स्प्रे आहे, तो कसला स्प्रे मारते. तर हा अवोकाडो ऑइल स्प्रे आहे, 100% प्युअर आणि ऑर्गॅनिक असतो I think. या
शिजलंय जरा कॅप्सिकम.
हो, पहिली बॅच आपली झालेली आहे रेडी आणि आता स्क्युअरवरनं सगळं काढून घेते. पनीर पण छान झालं एकदम आणि फ्लेवर पण छान येतो ना जरासं असं थोडा ग्रिल्ड आणि चार्ड इफेक्ट असला तर टेस्टी लागतं एकदम.
क्रिस्पी.
एकदम सॉफ्ट आहे पनीर. आणि चिकन सुद्धा ऑलरेडी इकडे साईडला काढून घेतलं. आता नवीन स्क्युअर्स हे लावून ठेवलेत थोडेफार, ते परत ठेवायचे. मुलांना पण आता बोलवते मी खायला, खेळतात त्या आतमध्ये.
बटाट्याचा होत आहे थोडंसं इफेक्ट ना, पण
होतंय बटाट्याचं होतंय इफेक्ट. म्हणजे आधी खूप, मी म्हणणार नाही अगदी 100%, पण आधी जेवढं चिकटायचं त्याच्यापेक्षा तरी कमी चिकटतंय. नॉनस्टिक इफेक्ट येतोय. तर फर्स्ट बॅच आपली झालेली आहे, मुलांना मी खायला दिलंय आणि आता ट्राय करते पनीर कसं झालंय. एकदम ज्युसी आहे, मस्त. कधी कधी जास्त वेळ ठेवलं तर ड्राय होण्याची शक्यता असते, पण हे एकदम परफेक्ट झालंय. कारण की आम्ही इथून उठलोच नाही ना, पण एकदम लक्ष ठेवून केलं ना. सनसेट व्हायला आलाय आता, इकडून दिसत असेल. तर चेतननी आता छत्री वगैरे बंद करून टाकली आहे. खूप उपयोग होतो नाही छत्रीचा, नाहीतर उन्हामध्ये खूप त्रास होतो, डोकंच दुखतं, एकदम हार्श सन असतं.
भरपूर उपयोग होतो. असं डायरेक्ट येतो सन, पण आता खूप छान वाटतंय.
हो, आता मस्त दिसतं एकदम. आणि इथे परत लावलेत बार्बेक्यूसाठी.
I'm tired of laughing.
Happy 4th of July.
Happy 4th of July, let's go.
How was it?
Oh my.
Last कसलं भारी होतं ना,
जबरदस्त होता एकदम, धप्पा धप धप्पा धप
They should do that for the whole.
असं वाटत होतं वरती आकाशात बॉम्ब उडतात.
या धप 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 धप.
आपल्याकडे ते नाही का मोठ्या मोठ्याले बॉम्ब दिवाळीला मिळतात, असे वाटत होते हवेमध्ये शेवटी शेवटी उडतात रे.
सुतळी बॉम्ब खतरनाक होते ते, एकदम फास्ट.
हा, आणि जेव्हा आम्ही इथे आलो तर तेव्हा मी दाखवायचं विसरून गेले, पण मी हे स्वीट कॉर्न्स आणले होते, ऍपल्स आणले होते आणि हे ऑरेंजेस आणले होते मुलांना जरा टाइमपास खायला वगैरे. आणि आता झोप आली त्यांना रात्रीच्या. आता किती वाजले? 15 मिनिटाचा शो असेल ना?
15 मिनिटाचा शो असतो, 9 ते 9:15.
हा,
आता झोपायचीच वेळ झाली त्यांची.
सगळी लोक तुम्हाला दिसत असतील. हा पार्किंग लॉट पूर्ण तसंच आहे. इकडे बघा, आता सगळे लोक घरी चाललेले आहेत या साईडला, आणि या साईडला पण अजून भरपूर लोक आहेत जे आता घरी जातील. आणि इकडे आता फायरवर्क्सचा शो चालू होता. आता तिथे धूर दिसत असेल तुम्हाला. इथे आहे आपली कार आणि आम्ही चेअर वगैरे आणली होती, पण इथेच ट्रंक ओपन केली होती आणि इथे बसायला भरपूर जागा आहे ट्रंकमध्ये, तर इथेच बसलो होतो.
9.
आता हे सगळं आवरून घेतो आणि मग घरी.
जाऊया. एनिवे ट्रॅफिक होईल म्हणलं जरा 5 मिनिटं इथेच थांबू, सगळी ट्रॅफिक जाईपर्यंत.
हा, एकदम आता इथून सगळे बाहेर पडतात ना.
हो, आणि ते ऍक्च्युली फायरवर्क जे आहेत ना ते स्कूलमध्ये होतात, स्कूलच्या ग्राउंडवर.
हा
तिथली पण ट्रॅफिक होते, इथली पण ट्रॅफिक होते. मग जरा 5 मिनिटांनी गेलं की मग जरा रस्ता मोकळा मिळतो.
हा, ऍक्च्युली जिथे ते फायरवर्क्स दिसतंय ना तुम्हाला, तिथे खाली एक शाळा आहे आणि तिथे मोठं ग्राउंड आहे. तर त्या ग्राउंड वरती ऍक्च्युली लोक जमा होतात आणि मग आकाशामध्ये फायरवर्क्स असं बघतात. पण आम्ही त्या ग्राउंडच्या गर्दीमध्ये जायला नको म्हणून
हा एक सिक्रेट स्पॉट आहे, खूप कमी लोकांना माहिती आहे.
<laughs> सिक्रेट स्पॉट शोधून काढलाय. आणि दरवर्षी त्याच थीमचे असतात, एंडिंग तसंच असतं, सगळं सेमच असतं, पण थोडंसं मुलांना मजा वाटते, तर त्यामुळं मग आम्ही येतो आवर्जून. आणि आज सुद्धा त्यांना सकाळी मी विचारलेलं की जायचंय का, तर दोघं पण खूप एक्सायटेड होते. तर खरं तर त्यांच्यासाठीच आम्ही आलो आणि मुलं एन्जॉय करतात ते सगळ्यात महत्वाचं आहे. आणि काय करतो, अर्धा तास वगैरे असं आधीच येऊन बसतो. हे बरोबर होईल ना? खाली झाडं आहेत आणि हे पोल आहे म्हणून म्हणलं.
हो.
अर्धा तास असं आधीच येऊन बसतो आणि खायला प्यायला मी भरपूर काय काय घेऊन येते, फ्रुट्स आणि असं. तर आता वाजलेले आहेत, घड्याळ घालायचं विसरलं ऍक्च्युली, आता वाजलेले असतील 9:30 वगैरे. तर आता मुलांची झोपायची वेळच झालेली आहे, थोडासा उशीरच झालाय, पण आता सलग 3 दिवस सुट्टी आहे, तर त्यामुळं मग, कारण की आता ह्यांचा म्हणजे 4th of July आहे, त्यामुळं सुट्ट्या आहेत.
तर त्यामुळे चालून जाते आणि समर व्हेकेशन वगैरे. तर आता झोपवायचं त्यांना. पण आजचा हा video आहे तो मी आता इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.